नमस्कार, सत्यशिवाय ज्योतिष या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण मिथुन राशीचे आठवड्याचे राशिभविष्य बघणार आहोत. या आठवड्यात तुम्ही काय गोष्टी करायला पाहिजेत किंवा काय टाळायला पाहिजेत त्याबद्दल माहिती पाहूयात. त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा, त्यामुळे पुढील येणारी या राशीबद्दलची माहिती तुम्हाला मिळत जाईल. चला तर मग मिथुन राशीबद्दल माहिती पाहूयात. मिथुन राशीचा स्वामी बुध आहे. या आठवड्यात मिथुन राशीच्या व्यक्ती या खूप बिझी असणार आहेत. कामाचा व्याप वाढलेला असेल, त्यामुळे कुटुंबाला जास्त टाईम त्यांना द्यायला जमणार नाही. त्यामुळे कुटुंबीय लोक कुटुंबाच्या लोकांमध्ये नाराजगी असेल. कामाच्या ठिकाणी खूप मेहनत घ्यावी लागणार आहे. नोकरीत तुमचे प्रतिस्पर्धी वाढलेले तुम्हाला दिसणार आहेत, पण तुम्हाला त्यातूनच तुम्हाला तुमचे उच्च पद मिळवायचे आहे. नोकरीत छोटे मोठे प्रॉब्लेम्स येतील, पण शांत राहून विचार करून तुम्हाला निर्णय घ्यायचे आहेत. नवीन जॉब शोधणाऱ्यांना या आठवड्यात मनासारखे जॉब मिळतील. बिझनेसमध्ये वाढ होईल. फायनान्शियल कंडिशन चांगली असणार आहे. तुमच्यातला कॉन्फिडन्स भरपूर वाढलेला तुम्हाला दिसणार आहे. या आठवड्यात तुम्हाला तुमच्यात वेगळाच बदल झालेला जाणवेल. व्यवसायात मोठे निर्णय तुम्ही घेणार आहात. प्रेमी आयुष्यामध्ये थोडे वादविवाद संभवतात. दोघांनीही समजूतदारपणा दाखवायला पाहिजे. एकमेकांशी बोलून प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. वैवाहिक आयुष्य चांगलं असणार आहे. जोडीदाराच्या मदतीने कुटुंबाची चांगली काळजी तुम्ही घेणार आहात, त्यामुळे कुटुंबाचे वातावरणही चांगले असणार आहे. वैवाहिक जीवनाचा विकास होणार आहे. शुभसमाचार मिळतील. तुमच्या आरोग्याकडे या आठवड्यामध्ये लक्ष द्यायची गरज आहे. पाठीचे त्रास, डोकेदुखी जाणवू शकते. जास्त विचार करणे, नको त्या व्यक्तींचा विचार करणे टाळा. पॉझिटिव्ह विचार करा. तुमच्या मार्गात येणारे अडथळे दूर करण्यासाठी गणेश गणेशाची पूजा करा व श्रीहरी विष्णूंचे जाप करा. तुमचे प्रॉब्लेम नक्कीच दूर होतील व तुम्हाला तुमच्यासमोर येणाऱ्या संकटांना तोंड देण्यासाठी बळ मिळेल. तर ही होती मिथुन राशीबद्दल माहिती. तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशीच चांगली माहिती बनवायला मला प्रोत्साहन मिळत राहील. धन्यवाद.